नमस्कार, मी ॲडव्होकेट पांडुरंग माने, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एखाद्या मिळकतीचा मी मालक आहे आणि कब्जे वहिवाटदार आहे असे जर आपण आपले म्हणणे असेल व आपण ती मिळकत वहिवाटतो, त्यामधून उत्पन्न घेतो असे म्हणून आपण जर न्यायालयामध्ये आपला दावा दाखल केला असेल किंवा म्हणणे दिले असेल तर त्या मिळकतीबाबत आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. त्या मिळकतीच्या दिशा म्हणजेच मिळकत पूर्व पश्चिम चालीची आहे का दक्षिण उत्तर चालीची आहे, तसेच त्या मिळकतीच्या चतुर्सीमा, कोणते गट नंबर आहेत किंवा कोणत्या व्यक्तीच्या जमिनी आहेत याची प्राथमिक माहिती असणे अपेक्षित आहे. त्या मिळकतीमध्ये पाण्याची साधने असतील तर ती साधने कोणती आहेत, उदाहरणार्थ इलेक्ट्रिक मोटार असेल तर ती किती HPची आहे, पाईपलाईन असेल तर ती किती इंची व किती फूट लांबीची आहे, विहीर असेल तर अंदाजे किती फूट विहीर आहे. या प्राथमिक बाबी जमीन वहिवाटणारास माहिती असतातच. जेव्हा साक्षी पिंजऱ्यामध्ये उलट तपास घेतला जातो त्यावेळी वहिवाट नाही हे सिद्ध करण्यासाठी वरील प्रश्न विचारले जातात. त्यामुळे मिळकत आपल्या ताब्यात असेल तर आपण मिळकत वहिवाटतो एवढे म्हणून चालणार नाही, तर वरील गोष्टीची माहिती आपणास असणे आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आमच्या कोर्ट कचेरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोर्ट कचेरी फेसबुक पेजला फॉलो करा.